नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पीएम किसान योजनेचा लाभ उचलणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता बऱ्याच दिवसापासून शेतकरी प्रतीक्षेत आहे की पीएम किसान योजनेचा हप्ता केव्हा मिळणार आहे. आत्तापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावरती अठरा हप्ते हे जमा करण्यात आलेले आहेत. त्यातच आता एकोणीसव्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. एकोणीसवा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे आणि त्याची तारीखसुद्धा या ठिकाणी केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी सांगितलेली आहे. बिहारमध्ये गेले होते कार्यक्रमानिमित्त आणि त्यानिमित्त बिहारहूनच या ठिकाणी पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता जमा होणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी मीडियांना माध्यमातून दिलेली आहे. म्हणजे पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता हा बिहार येथून, पटना येथून थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आणि या ठिकाणी ठरल्याप्रमाणे पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजे या ठिकाणी आणखीन एक महिना राहिलेला आहे. चोवीस तारखेला पीएम किसान योजनेचा हप्ता हा पटना येथून म्हणजे बिहार येथून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. जर त्यापूर्वी शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलं नसेल तर ई के वाय सी करून घ्यावे असे आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता ई के वाय सी करण्यासाठी तुम्ही पीएम किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊ शकता किंवा तुम्ही सी एस सी सेंटरला भेट देऊन त्या ठिकाणी ई के वाय सी करून घेऊ शकता. आता अद्याप ज्या शेतकऱ्यांना अठरा हप्ता मिळाला नाही पण पीएम किसान योजनेसाठी पात्र आहेत, यांचं एक कारण असू शकतं, त्यांच्या बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक नसेल. कारण की ही जी स्कीम आहे ही डेबिटी स्कीम आहे आणि डेबिटीच्या मार्फतच थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे हे वर्ग केले जातात. आता तुम्हाला डेबिटी करायचं आहे. तुम्ही जर तुमचं बँक अकाउंटला आधार क्रमांक लिंक नसेल तर बँकेमध्ये जाऊन तुम्हाला हा फॉर्म भरून द्यायचा आहे आणि हा फॉर्म भरल्यानंतर काही दिवसामध्ये तुमचं डीबीटी लिंक होऊन जाईल आणि त्याच्यानंतर पीएम किसान योजनेचा जो एकोणीसवा हप्ता आहे तो तुमच्या खात्यामध्ये येण्यास कुठलाही अडथळा येणार नाही. तर आता या ठिकाणी पीएम किसान योजनेचा एकोणीसवा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी हा जमा होणार आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.